जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ओतूरच्या उपबाजार केंद्रामध्ये तरकारीला चांगला बाजारभाव मिळतोय. सध्या थंडी असल्यामुळे उत्पादनात घट होते, परंतु बाजारभाव मात्र चांगला मिळतोय. Bureau report, Vighnahar Times, Otur.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी तीनशे रुपये, तीनशे एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, तीनशे बावन्न रुपये.
पंचवीस, पस्तीस, बावन्न.
किती आहे? खालून बघा बरं का, शेत बघा बरं का माल.
बघा ना, हा बघा ना, आम्ही दोनशे रुपये,
तीन नाही बघून घ्या माल. दोनशे दहा पंधरा वीस तीनशे रुपये, तीनशे रुपये काय करू?
तीनशे रुपये करा की मार्का.
अकरा पंचवीस हा सव्वीस तीनशे एकावन्न बावन्न पंचावन्न तीनशे पंचावन्न रुपये करा के मार्का.
पंचवीस, तीनशे एक्कावन्न करा, पंचावन्न करा, करा की मार्का. एकशे एक्कावन्न,
तीनशे एकावन्न चारशे चारशे एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी पाचशे रुपये पाचशे रुपये
एक्कावन्न, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, व्यापारी भाव वेगळे, नाईन्टी नाईन. याला टी मार्का करा, टी मार्का,
करू का? टी मार्क करू. पाचशे रुपयाला माणूस होता बरं.
टी मार्क.
टी मार्क करा चला. काय भाऊ? पाचशे रुपये टी मार्का.
कसं आहे व्हरायटी मध्ये, नाहीतर काय आहे.
साठ सत्तर दोनशे दोनशे हा एक दोन दोन तीन पाच अकरा बारा
अहो पुणे दोनशे रुपये कर रामेश्वर. अकरा,
पंधरा,
पंधरा पंधरा सोळा वीस एकवीस दोनशे एकावन्न.
पंधरा, वीस, बस दोनशे एक्कावन्न करा. करा.
करा सरकार सरकार दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पासष्ट दोनशे पासष्ट रुपये.
नाही नाही, आपल्याला रामेश्वर करा. पंचावन्न, छप्पन, रामेश्वर करा.
वा वा वा, तू ना
अरे तू तर दुसऱ्यांना
पावटा
तू आड दर
वायबल करणारा माणूस
दोनशे अकरा पंचवीस पंचवीस तीस पस्तीस
दोनशे पंचवीस
यालाच करा, दोनशे एक्कावन्न करून द्या.
एकावन्न साठ दोनशे साठ सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद रुपये दोनशे नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये दोनशे एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव तीनशे रुपये कर रे.
एकाहत्तर, शहात्तर, एक्याऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, त्र्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव. एक जी एस एक भाऊ.
तीनशे रुपये, अकरा रुपये,
अकरा, तेहतीस, तेहतीस, तीनशे एक्कावन्न,
तीनशे एक्कावन्न,
एकावन्न, बावन्न,
पंचावन्न,
पंच्याहत्तर,
पंचावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव,
नव्याण्णव,
पुरे चारशे, अकरा, बारा,
चारशे अकरा, बारा, सव्वा चारशे, तीस, साडेचारशे,
सव्वा चारशे, साडेचारशे,
एकावन्न,
एकावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सहासष्ट.
पंचावन्न, पासष्ट.
करा रे चारशे सहासष्ट.
जय मार्का करा. चारशे कोणतं मार्क?
जय जय जय. मिरची, मिरचीवाला शंभर, दीडशे, दोनशे, अकरा, एकवीस, एक्कावन्न, पंचावन्न, दोनशे पंचावन्न देऊ का?
मार्का पण का नाही आम्हाला?
दोनशे पंचावन्न रुपये करे ये मार्का.